जुन्नर शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा नुकतीच पार पडली. सदरील सभेचे भाषण आटोपल्यानंतर अजित पवार व देवराम लांडे यांनी हेलिपॅडपर्यंत सोबत गाडीत प्रवास केला व त्यानंतर अजित पवार व देवराम लांडे यांची हेलिकॉप्टरमध्ये बंद दाराआड काय चर्चा झाली हे समजू शकलं नाही. अजित पवार व देवराम लांडे यांच्या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. JUNNAR TIMES, Junnar.
आता इकडे बाजूला बाजूला थांब रे, धर त्याला येऊ दे.
पता है क्या? ओ दादा, किधर से आवाज आया?
तेर चालू करा, तेर चालू करा हेर रे. हेर मुक्या उठना, मुक्यार उठना, मुक्यार उठना, मुक्यार उठना, मुक्यार, मुक्यार उठना, मुक्यार उठना, यार मुक्या उठना. टाटा कर मुक्या, टाटा कर मुक्या, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, हा, टाटा कर. यार चालना, यार चालना.